दिनांक एकोणवीस फरवरी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती वर्ग पहिली ते वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी फार मोठ्या उत्साहात साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत माँसाहेब जिजाऊ यांच्या वेशभूषेतील विद्यार्थिनींनी तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे यांच्या वेशभूषेतील सर्व विद्यार्थ्यांनी भव्यमय वातावरण निर्माण केले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील पोवाडा भाषण इंग्रजी, मराठी व बंगाली भाषेत सादरीकरण केले. चौकातील वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांचा ग्रुप डान्स आकर्षणाचं केंद्र होतं. बोराळकर सर यांचे जिनिअस प्रायमरी कोचिंग क्लासेस दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं कार्य नेहमीच करीत असतात. आजच्या या यशस्वी कार्यक्रमासाठी बोराळकर, वानखेडे, कोशलवार, नरवाडे, बॉम्बिलवार, कुलथे काका यांनी परिश्रम घेतले.